अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा 4 दशकांचा प्रवास राजीनामा देत संपवला. त्यानंतर भाजपमध्ये जातील हे नक्की झालं, परंतु त्यांना भाजप कोणती जबाबदारी देईल? ते लोकसभा निवडणूक लढवतील की राज्यातच मंत्री राहतील का राज्याला आणखी एक उपमुख्यमंत्री मिळेल, अशा अनेक तर्कसहित आणि तर्कविरहित चर्चा सुरू झाल्या. परंतु अशोक चव्हाणांचा घाईघाईत झालेला पक्षप्रवेश पाहता त्यांना राज्यसभा पाठवणार, भाजप राज्यसभेची लॉटरी चव्हाणांना देणार हे स्पष्ट झालं होतं. आणि भाजपनेही केलं तसंच, महाराष्ट्रातून राज्यसभेवर चव्हाणांना पाठवलं. यामुळे 24 तासांपूर्वी काँग्रेसमधून आलेल्या आयाराम असलेल्या भाजपमध्ये आलेल्या चव्हाणांना थेट राज्यसभेची लॉटरी लागल्याचा संदेश राज्यात गेला आणि पुन्हा एकदा भाजपच्या निष्ठावंतांना डावललं जात असल्याची चर्चा सुरू झाली. भाजप निष्ठावंतांना डावलून आयारामांना संधी देत आहे असंही बोललं जाऊ लागलं. यामध्येच एक पोस्ट चर्चेत आली आहे, व्हायरल झाली आहे, ती म्हणजे भाजपचे वरिष्ठ नेते आणि प्रवक्ते Madhav Bhandari यांच्या मुलाची, त्यांच्या नाराजी नाट्याची. याविषयी जाणून घेणार आहोत, खरंच भाजप निष्ठावंतांना डावलतंय काय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, भाजप खरंच निष्ठावंतांना डावलतंय काय याविषयी जाणून घेताना सुरुवातीला आपण राज्यसभा निवडणुकीमध्ये काय झालं ते जाणून घेऊया. या राज्यसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून पंकजा मुंडे, पियुष गोयल, विनोद तावडे, चित्रा वाघ, एक ना अनेक भाजप निष्ठावंत नेत्यांची, भाजपच्या पक्ष संघटनेसाठी काम करणाऱ्या नेत्यांची नावं चर्चेत होती. परंतु या सगळ्या नेत्यांना डावलून या कुठल्याही नेत्याचं यादीत नाव न येता भलत्याच 3 नेत्यांची नावं, दुसऱ्याच 3 नेत्यांची नावं भाजपच्या उमेदवारांच्या यादीत समोर आली. तेव्हा त्यामध्ये अशोक चव्हाणांचा समावेश होता. यामुळे चर्चा सुरू झाल्या, भाजप निष्ठावंतांना डावलतंय. आता पंकजा मुंडे या भाजपच्या महत्त्वाच्या नेत्या आहेत. राष्ट्रीय स्तरावर त्यांच्याकडे सध्या भाजपचं संघटनेचं पद आहे. त्यांच्या वडिलांनी म्हणजेच गोपीनाथ मुंडेंनी भाजपच्या पक्षवाढीमध्ये आणि भाजपचं महत्त्वाचा नेते म्हणून, मंत्री म्हणून काम केलेलं असं असतानाही पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा होते. विधान परिषद असेल, राज्यसभा असेल, आली की त्यांच्या नावाची चर्चा होते, परंतु शेवटच्या यादीमध्ये त्यांचं नावच नसतं. विनोद तावडे हेही भाजपसाठी महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी मागच्या अनेक वर्षांपासून अगदी तळापासून सुरुवात करून भाजपला वाढवण्यासाठी योगदान दिले. आता त्यांच्याकडे राष्ट्रीय स्तरावर महत्त्वाची जबाबदारी आहे, पद आहे, त्यामुळे त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल असंही बोललं जात होतं, परंतु त्यांनाही पक्षाने समाविष्ट केलं नाही. तर दुसरीकडे ज्या तिघांना भाजपने उमेदवारी दिली आहे त्याच्यामध्ये कोथरूडची जागा चंद्रकांत पाटलासाठी एकेकाळी सोडणाऱ्या मेधा कुलकर्णींचा समावेश आहे. म्हणजे मेधा कुलकर्णी ह्या भाजपसोबत निष्ठावंत राहिल्या म्हणून त्यांना भाजपने राज्यसभेची संधी दिली. तर अजित गोपछडे हेही मागच्या अनेक दशकांपासून भाजपच्या पक्ष संघटनेमध्ये काम करतात म्हणून त्यांना देखील अजित गोपछडेंना भाजपने संधी दिलेली पाहायला मिळते. एकीकडे निष्ठावंतांना संधी नाही तर दुसरीकडे भाजप निष्ठावंतांना राज्यसभेवर पाठवताना दिसते. फक्त फरक इतकाच आहे, तो म्हणजे अशोक चव्हाणांची उमेदवारी. आता यावरूनच Madhav Bhandari यांच्या मुलाची, यांचा मुलगा असलेल्या चिन्मयची एक पोस्ट चर्चेत आली आहे. सोशल मीडियावर ट्विट करून आपल्या मनातील खदखद त्याने व्यक्त केली आहे. जवळपास 12 वेळा Madhav भंडारींचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत आलं, मात्र त्यांना कधीच उमेदवारी मिळाली नाही अशा शब्दात त्यांचा मुलगा चिन्मय भंडारी यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यांची ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. आपल्या वडिलांनी पक्षासाठी कशा खस्ता खाल्ल्या, निस्वार्थीपणे मेहनत घेतली याचं चित्र चिन्मय यांच्या पोस्टमधून दिसलेलं आहे. जनसंघापासून काम करणाऱ्या Madhav Bhandari यांनी राज्यातील अनेक भागात जात संघटना बळकट केली, त्यांची उभारणीही त्यांनी केली. हे काम करत असताना त्यांनी हजारो लोकांसाठी काम केलं, म्हणूनच त्यांचा अनेक लोकांवर प्रभावही पडला असल्याचं पोस्टमधून चिन्मय भंडारी यांनी लिहिलेलं आहे. Madhav Bhandari यांनी पक्षासाठी काम केलं असलं तरी त्यांना त्यांच्या पदाचा आणि पक्षाचा कधीही दुरुपयोग केला नाही. 2014 नंतरही त्यांनी पक्षासाठी अविरत मेहनत घेतली. पक्षाच्या कामाबरोबरच त्यांनी लेखनही करण्याचं थांबवलं नाही आणि पक्षाकडून कोणतीही अपेक्षाही ठेवली नाही, कारण त्यांचा पक्षापेक्षा विचारधारेवर विश्वास आहे असंही चिन्मय भंडारी यांनी पोस्टमधून खदखद व्यक्त केली आहे. यामुळे नाराजी असल्याचं भाजपमध्ये बोललं जातंय. चिन्मय भंडारी यांनी त्यांच्याकडे जिल्हा परिषदेचं पद असतानाही त्यांचे कुटुंबीय 90च्या दशकात त्यांनी घरात वीज नसताना दिवस काढले ही खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. Madhav Bhandari यांचं नाव कधी विधानसभेसाठी किंवा कधी वरिष्ठ सभागृहासाठी चर्चेत राहिलं, मात्र शेवटपर्यंत त्यांचं नाव कधी अंतिम यादीत आलं नाही. ज्याप्रमाणे पंकजा मुंडेंच्या चर्चा होतात त्याचप्रमाणे Madhav Bhandari यांच्याही चर्चा झालेल्या पाहायला मिळते. यावर त्यांची आणि माझी कोणतीही तक्रार नाही, कारण माझ्या वडिलांप्रमाणेच माझाही विचारधारेवर विश्वास असल्याच्या भावना पोस्टमधून चिन्मय भंडारी यांनी बोलून दाखवल्यात. जे नेते खासदार, आमदार आणि मंत्री झाले तरीही ते आपल्यावर अन्याय झाला म्हणून ओरडताना आपण पाहिलं, मात्र Madhav Bhandari यांनी आपली व्यथा कधीही आणि कोणापुढेही मांडली नाही अशी खंत चिन्मय भंडारी यांनी आपल्या पोस्टमधून व्यक्त केलेली पाहायला मिळते. हे सगळं असलं तरी भाजप योग्य वेळी निष्ठावंतांना योग्य न्याय देत असतं असंच आजपर्यंत दिसत आलंय आणि भाजपचे वरिष्ठ नेतेही हेच सांगत आलेले आहेत. त्यामुळे भाजपमध्ये वाढलेली इन्कमिंग भाजपसाठी डोकेदुखी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे निष्ठावंतांना डावललं जाण्याची भीतीही वाढली आहे. यावर नेमकं तुम्हाला काय वाटतं, खरंच भाजप निष्ठावंतांना डावलतंय का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.